नमस्कार. तर आजच्याला आखी पोरांची जत्रा आम्ही मेंढरा चालवली आहे. कारण त्यांचं जसं शाळेत आल्यापासून ती दररोज म्हणायची आम्हाला मेंढ्या का यायचंय, मेंढ्या का यायचंय, पण ऊन लय लागायचं, त्याच्यामुळं मग मेंढरा का काय येऊनच देत नव्हतो आम्ही. कारण उन्हाचं कसं ऊन लागल्याच्या नंतर बारक्या पोरांना म्हणजे त्रास व्हायची भीती. तर आजच्याला मस्त असं शिळूप पडलंय, म्हणजे आभाळ आल्याच्या नंतर असं शिळूप पडल्यावाने असतं, ऊन नसतं, ऊन कमी असतं, हाय गरमी पण जास्त नाही, त्याच्यामुळं मग मेंढरं बी चांगल्या जंगलाच्या ठिकाणी जाणार आहेत आज. त्याच्यामुळं मग त्यांना खरं तर मेंढरा का आणल्यात आहे आजच्याला, कारण आता पावसा पाण्याची त्यांना घरी पाठवायच्यात. कसं काय वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय त्यांना ना. मीना, मीना कुठे? मीना कसं काय वाटतंय?
मस्त.
पुरती तुला
भारी.
सागर तेवढा एकटाच बिराडावर ठेवलाय आम्ही. हाय आम्ही बरीच जण मेंढरा काय आता. तर चालल्या ताई मेंढरा मेंढरा आता एका गावातनं दुसऱ्या गावाला चरायला, कारण गावं काय एवढी लांब लांब नसत्यातच, पण जवळजवळ असले तरी ते मध्ये शिवाच्या पड्यात गेले गेले की दुसरं गाव लागतं का नाही मारते. आता ते तिघ जण बरीच लांब मागं राहिल्यात, मागं मा दाजीबाचं खांडे मेंढरा आता वायलीच येतं, पण असं मळा बिळा गावला तर मग एकत्र मिळवतो आम्ही. मेंढ्या आता काय हाणू लागाय तारमळ ताज नाही तर, पण पोरांची एक मज्जा म्हणून पोरांना आज मेंढरा का आणल्यात. तर अशी पळत आल्यात ना आता उमराच्या झाडाखाली. काय रे दादू, सगळी पोरं मागं राहिल्यात या. तर अशी झाडं दिसली की त्यांनी पळायचं, कारण उमराची उमरं लय पडते आता पिकली आली, मग ती खायासाठी किंवा आंब आता कुठं कुठं जांभळं बी पडत्यात. खरं तर पोरं त्याच्यासाठीच आलेले आहेत. पोरांना लय दिवसापासून असं वाटत होतं जांभळं खायला, आंब खायला जायचं. पुरती काय रे, कुठं आलाय, कुठं आलाय, कसं काय वाटतंय? भारी वाटतंय दादा तुला रे? चांगलं वाटतंय. हा हान बाबा माघारी हान. चला आता पाण्या बोलवायच्यात. पोरांना लय मजा आली, कारण पोरांना करवंद आपण जर तोडून नेली ना, खरं तर आपल्या हाताने देण्यातून तोडून खाण्यात लय मजा असते, त्याच्यामुळं मग त्यांना आता तोडून खायला लावायच्यात आज. तुम्हाला कसं काय वाटतं मीडिया ग? तुम्हाला गोड वाटतंय का गुळचट? मला हे आपलं घे भाकर, चल डबा घे. गोडवाणी वाटतंय ना? बोलवा पाण्यावर मग काय.
आता मग आम्ही पाहुणार.
वाटतंय मला पण.
हा गुळचाट वाटतंय ना
मला पण गुलक्यात वाटतंय.
हो करतंय फक्त म्हणा. हो करतंय गोष्ट करतोय.
एवढं. आज काय वार आहे वार, त्याच्यामुळे मेंढरा आणल्यात खरं यांना. कारण आज असं वेगळाच पाऊस, म्हणजे कोकण्या पाऊस जर पडायचं म्हणलं ना एकदम झाकून जात आता.
आधी तू करू का?
कशाला
बहुळा पाणी
पाणी
तर मेंढी अगदी पाण्यावर
बहुळा पाणी.
सपरी आता इथं होळे एक आमदार बी आला या. का रे आमडा आमदार सागरचा आमडा आहे तो. सागरला आमदार म्हणताच येत नाही काय.
पवनार. मी पण इथं नाव.
कुठं?
हा दानाव जायचंय पवाय, चला गेल्या मोर पळा.
हा मोर हा मोर हा चला.
मस्त अशी मेंढर पाणी पाजली. पोरं म्हणले मग आम्हाला आंघोळ्या करायच्या ते. मीना काय ग मीना, बस झालं चला आता बस आहे पोरांनो. मेंढ्या बी अगदी पाणी पिऊन मागं सरून उभे राहिले त्या आंब्याच्या सावली खाली. तुम्ही पवा तुम्ही पवा, पोरं राहून आता तुम्ही पवा, पोरं काढा बाहेर. अगदी मस्त असे डोंगराच्या कडेला मेंढरा आल्या त्या. भरपूर असं झाडवानच आहे. तर प्रत्येक झाडाखाली अशी पोरं बसल्यात पांगून जिथे आपल्या सोयीने. आमची मेंढरा कधी पण खात्यात याल. हा तरी बाबा मशीन तुमच्याच मशीन ना किती आहेत सगळ्या?
नाही.
10 आहेत का? पाण्यात किती टाइम बसतात?
एक अर्धा पाऊण तास बसतात.
आणि संध्याकाळी?
नाही, घरी गोठ्यात पाणी.
होय, पण अशा पाण्यात आणायच लागतात ना त्यांना.
जरा चाल असलेली चांगली.
हां दूध बीत देत असते.
नाही, आता सगळ्या गाभण, सगळ्या गाभण आहे.
होय.
कंतीला आठवं आहे, कंतीला सातवं आहे, कंतीला नववं आहे.
आयो आम्हाला ते पाणी घ्यायचं ते जेवायला.
काय घ्यायच्यात?
पावसाची पाणी जेवायला घ्यायचं.
पळसाची पानं. त्यांना एक दिवस कारवंद आणली होती, त्याच्यात ती म्हणते आम्हाला पळसाची पानं घ्यायच्यात आता जेवायला. तर त्यांनी चांगली पळसाची पानं एक तोडून आणले होते जेवायसाठी आणि जेवण आणलं या. तुम्ही पाहिलं का हो?
हा
कसं काय वाटलं?
काय पोरांचं बरं.
ते न मामा बी तिकडं गेले ते आज दवाखान्यात यायचं होतं, कवाशी येते ते काय जण म्हणलं होतं उरकल्यावर येतो. मग काय माहित आता कसं काय इथं काय झालंय, मोबाईलला रेंज नाही, त्याच्यामुळं फोन काय लागत नाही, तर
फोन लागत नाही, रिअरच नाही इकडं.
रेंजच नाही, मोबाईल खुडू घालतात.
खुडूक खुडूक मोबाईल खुडूक आहे.
आता पोरं
मला एक पाच देताल का?
जेवायला पानं त्यांनी आणल्यात तोडून, तुम्हाला देतात का?
द्या की राग.
तीन तीन एक गलासला.
आलं वाटतंय कोण
गलास.
म्हणलं नाही लवकर येत वाटतं तुम्ही, म्हणलं तुम्ही आज लवकर येत नाही वाटतं.
हा आलो म्हणलं आता पोरं सगळे नेले मेंढरा तुम्ही हाकून आज.
मामाचं कसं काय
आहे आता केलं ऍडमिट आपण,
ऍडमिट?
कसं काय रे आपा?
ऍडमिट केलं
कसं काय
आहे आता उद्या ऑपरेशन आहे, आज ऍडमिट केलाय.
अरे देवा, म्हणजे आज माघारी यायचंच नाही बाई.
ऍडमिट म्हणजे डोळ्यासाठी ना?
हा
मग काय आत्याला न्यायला आलं काय?
हो ना, मेंढर कुठे त्याची
मेंढ्याचा तपासच नाही त्यांच्या. मी
इतर मोबाईलला रेंज नसल्यामुळे लय प्रॉब्लेम होतोय.
मेंढ्याची ना आमची बी गाठ पाणी पाजली ना तशी नाही, पाण्यावर दाजीबाने मेंढ्या हिकून फिरवल्या ना आम्ही तिकून फिरवल्या. होळ्याच्या आड्याला दाजीबान, होळ्याच्या पड्याला आम्ही, मग ते अजून भेटच नाही.
पोरांना हा बाय आणलाय गाव आहे जरा पोरांना भाकर सांग खाय होय तुम्हाला
कुठं गावला तुम्ही बी जेवा मग काय.
नाही पृथ्वीराज
होय वा, पोरं भांडी घेऊन बसतात पण जेवण काय वाढलं.
काय पंगत पाडली.
आता काय होतंय? कसं रे टोचा ना
अरे आता आपण गावायचं कुठं मला
मामाच्या मेंढ्याचा तपासच नाही अजून.
तपास नाही पण
पोरावा घेता बाई जेवाय, काय करता हो?
पाताळ
पाताळ बी पानावर मांडल्या होतं की.
आधी भाकर चुरायला लागल, मग कालवा खायला लागल.
हा मी ना तुझं घे भांड.
भाकर आणि
तर मेंढरा पण राहील त्या झाडाखाली जरा उन्हाची उभी.
मम्मी मला काढ
पोरं म्हणजे बरेच दिवस झाले मेंढरा यायची यायची माहिती, आज जरा ऊन पण कमी आहे, त्यामुळं मग वाहनाने आणली मेंढराकडं. मी पण नव्हतो आज.
एक नंबर म्हणतो आता.
किसन तर बसला जेवाय.
लोणचं भारी झालंय ना, लोणचं अजून आणलंच नव्हतं रानात.
मला वाडा
आणि भाकर
झालं जेवणाचं काम. अजून दोन गोट्या पण
देते दाबा दरबा हे दाबून धरा पुढचं.
अगदी मस्त बाकी बाणाने झारे बनवली.
कसं काय दाजीबा? दाजीबा
बापू जरा कॅमेरा मोर बोलायला थोडासा कडे थोडासा
नाचत ना.
लाजरा बुजरा आहे.
हा
हा हा आता मस्त बाकी दिला इथं मिरचीचा वावर झाला सरती रे मेंढी.
भाऊ किती गावली तोडत्यात तेवढी खात्यात आहे काय?
तू वाटतात तेवढे खाते तर काय
बा तिकडे तिकडे करवंद.
त्यांची करवंद असे साठा तर
तर
आमदाराला जरा दूध दिलं पाहिजे थोडस.
अंदर मिळाला मग.
तर शेतामध्ये हे बघा, याला बेडा म्हणतात. प्रत्येक शेतामध्ये कोकणामध्ये असं असतं, म्हणजे कोकणाचा एक प्रांत किंवा एक भाग हे थोडा वेगळा आहे. इकडं शेतामध्ये असा बेडा किंवा आवसा किंवा वाडा म्हणायचा. आपल्या गावाकडे तिकडे असा गोठा म्हणतात. तर हे कशासाठी असतो नक्की? आपल्या शेतीतली काय अवजारे असतात,
मम्मी मम्मी
कुदळ असेल, खोरा असेल, टिकाव असेल, काय आपलं जे शेतीचं अवजार असेल ते ह्याच्यामध्ये ठेवलं जातं. आणि म्हणजे ह्याच्यात पूर्वी गुरंढोरं पण असायची. आणि जर पाऊस जोरात लागला आणि आपण जर शेतात कुठं काय माळवं ताळवं केलं असेल तर आपण ते तोडताना जर लय पाऊस आला तर त्यात जाऊन पळत जाऊन बसा म्हणून असा निवारा कोकणामध्ये केला जातो जास्त. म्हणजे याला बेडा म्हणतात.
शेतकरी पण आला वाटतं शेतावर.
काय केलं उद्घाटन
लय दाखवला काय लग्नाचा होता का कसा होता काय माहिती.
बघितलं का तुम्ही?
बघितला ते यावा लागला.
याला लागला का?
तो राम टाकले म्हणतो, अरे बाप्या तो बाप्या तो आंबोचा पोऱ्या.
टीव्हीला दिसतात का दाजीबा आमचं? दाजीबा टीव्हीला दिसतात.
तोच चाललाय आपला आता बनवायचा सध्या. तर तुम्ही पण त्याच्यामध्ये येत आहे.
तर आमदार बी मस्त असा झोपलाय सावलीला. आमदार काय रे बाळा, दमला तू? काय दमलं ग, दमला माझा आमदार बी दमला ना बाबू. दूध प्यायचे का तुला? पुरते राहत. आपल्या बाळाला एक भांड वगैरे दूध काढू आपण. कसं काय वाटतंय मेंढरा का? होय रे बाळा,
गोड वाटते की चांगलं नाही.
चांगलं वाटतंय वय. उद्या येणार वय? हा येणार ना?
हा
उद्या तुम्हाला काठी मेंढ्या का आले की प्रत्येकाला एक एक काठी देणार टाकणार. मग गरीब असतात ना,
येणार तरी पण येणार.
दररोज नाही यायचं. आता मज्जा म्हणून तुम्हाला आणलं ना. हा एक दिवस मज्जा करायची, दररोज नसती मेंढ्या का. तर दीपाचं चाललंय मीनाचं, दीपाचं व्हायचं आमदाराला दूध काढून पाजायचं, कारण त्यो पण गडी अगदी त्यो पणच असतो दूध प्यायला.
तर एक त्यांना असे बारीक भांड आहे, त्याच्यात दूध काढतीये दीपा आणि मीनाने शिळी धरली मोर. त्यांचा चांगला कारभार चालला होता दोघीचा.
यो.
अगदी त्याचं पण कामच झालं.
होय ग.
ते भांड बारीक आहे ना.
बायक मग त्या पेते मी पेते नेमका.
मग जिबीनीच पितो की मग. तर अगदी वळणी मिठ्या चालल्या आता चरत चरत.
नंतर दुसरे पण त्यांना जीभ असते आपल्याला.
तर निघाल्या आता मोर लावून वाड्याला मिठ्या. अगदी अशा डोंगर दरीतनं मिठ्या चालल्या ते. निघाल्या ना मिठ्या?
निघाल्या ना आता वाड्यात.
ना मग गाडी जाऊ द्या. तर आता रस्त्याला लागायच्या जरा, गाड्या आहेत रस्त्याने, थोड्या रस्त्याला लागून जायचं. तर बऱ्याच लांब गेले त्या 5-6 किलोमीटर चरायला. पोरांची बी अगदी हवसच झाली आज.